लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर शहरातील चैतन्यनगरमध्ये परमपूज्य रामगुरू कुलकर्णी यांच्या कैवल्य आश्रमात श्री संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्तानं उत्सव साजरा केला गेला. सकाळी या ठिकाणी महापूजेचं आयोजन केलं गेलं. संगमनेर आणि परिसरातील शेकडो भाविकांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेतला.
सप्तमीचं वद्यपक्षी शेगावात गजानन महाराजांचं प्रगट प्रगट झालंय, तर त्यांचं एकशे सत्तेचाळीसावा आज गजानन महाराज हा प्रगट दिन आहे. आणि रामगुरु कुलकर्णी यांच्या या नारायण दरबारामध्ये कैवल्यधाममध्ये हा अकरावा प्रगट दिन. तर आज एक एकशे सत्तेचाळीस वर्ष गजानन महाराजांच्या प्रगट दिनाला होत आहेत. त्याचं औचित्य साधून आज शेगाव नगरीमध्ये पाच ते सहा लाख लोक भाविक जमलेले आहेत, दिंडे आल्या आहेत विदर्भाच्या राजाचं दर्शन घ्यायला. पण आपण पण आपल्या कैवल्यधाम या निवासस्थानी आपण गजानन महाराजांचा जय जयकार करावा म्हणून अथक परिश्रमातून माझे जे भक्त परिवार आहेत ते अथक परिश्रम घेऊन हा गजानन महाराज उत्सव मोठ्या आनंदात साजरा करतात. इथं या शहरामध्ये मी एकमेव व्यक्ती आहे. मी कोणाकडे वर्गण्या गोळा करत नाही, कोणाकडे दक्षिणा मागत नाही, कोणाकडे वर्गण्या घेऊन गोळा करायला फिरायला जात नाही. मी माझ्या स्वकर्तृत्वावरती मी करतो. गजानन मला देतो आणि मी माझ्या ताटातलं एक घास का होईना मी भक्तांच्या मुखात घालतो. आणि गजानन महाराज शेगावला उंटावर आले नाही, हत्तीवर आले नाही, घोड्यावर आले नाही, बैलगाडीत आले नाही, ते एका पातुरकर नावांच्या गृहस्थाकडे ऋतुशांती होती. दारात वडाच्या झाडाखाली उष्टापत्रावळी पडल्या होत्या आणि उष्टापत्रावळी सेवन करण्यासाठी महाराज तिथे येऊन बसले. सूर्य माध्यान्ही आला होता. आज बरोबर साडेबाराला सूर्य माध्यान्ही आला आणि गजानन महाराज शेगावात प्रगटले. अवतीभोवती कुत्रे होते, अवतीभोवती गायी होत्या. पत्रावळीचे उष्ट वेचून खाण्याचा उद्देश महाराजांचा एकच होता की अन्न हे परब्रह्म आहे. अन्न ब्रह्मेची निगो, अन्नम परब्रह्म. म्हणून अन्नाची नासाडी करू नका, अन्न फेकू नका, अन्न वाया घालू नका. आणि मग गजानन महाराजांना बंकटलाल अग्रवाल आणि दामोदर पंत कुलकर्णींनी बघितलं आणि सद्गुरू गजानन महाराज नंतर शेगाव थांबले. त्यांनी अनंत लीला केल्या. गजानन महाराजांनी मार खाल्ला उसाचा पाटलाच्या पोरांचा हातून मारुतीच्या मंदिरात. आणि गजानन महाराजांना गण्या पिशा खातो का ताक कन्या, गण्या पिशा खातो का ताक कन्या असं लोकांनी हिनवावं, पण गजानन महाराज कधी डगमगले नाही, रडलेही नाही. पण अंतिम समय विठ्ठल मंदिरामध्ये मात्र हरी पाटील बरोबर होता. आणि हरी पाटील म्हणाला, सेवेत आम्ही कमी पडलो का, तुम्ही रडता का? तर गजानन महाराज रडायला लागले आणि म्हणायला लागले की तुम्ही सेवेत कमी पडलेले नाही, आता अवतार कार्य मी संपवतोय. तर असा हा अवलिया गजानन महाराज शेगावचा, याचा जो कोणी एकवीस अध्याय एकादशी द्वादशी प्रदोष सात्विक एकवीस अध्याय घरात जो वाचेल त्याच्या घरामध्ये कुबेर आणि लक्ष्मी राज्य.
येणाऱ्या सर्व भाविकांसाठी महाप्रसाद देखील ठेवला गेला. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.